अनुसूचित जाती राखीव मतदारसंघातून बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी आज अर्ज दाखल केलेला आहे. प्रश्नांना काँग्रेस आणि भाजपाने इतके वर्ष कुठलाही प्रश्न सोडवला नाही, म्हणून मी त्यांच्या विरोधात उभा आहे. गेली 3 टर्म अनुसूचित जातीचा उमेदवार या मतदारसंघातून निवडून जातोय, परंतु एकाही अनुसूचित जातीच्या मतदारसंघातून जाणाऱ्या नकली अनुसूचित जातीच्या खासदारांनी संसदेत एकाही दलितांच्या प्रश्नावरती आवाज उठवला नाही. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या बहन कुमारी मायावतीजी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या भारताच्या संसदेमध्ये आंबेडकरवाद्याचा आवाज उचलण्यासाठी आणि अनुसूचित जातीच्या, ओबीसींच्या, जमातींच्या अशा बहुजन समाजाच्या प्रश्नावरती मी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवत आहे. पाण्याचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, पर्यावरणाचा प्रश्न आहे, तिथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे. अनेक प्रश्न मी आपल्या जनतेसमोर येऊन मांडणार आहे आणि या जनतेचा आवाज बनून मी या मतदारसंघामध्ये फिरणार आहे आणि आवाज उठवणार आहे.